रानात बांधल्यात गाई आपल्या, आपण गाई वळू, गाईंना एका ठिकाणी बसवू, आपण सुद्धा एका ठिकाणी बसू आणि आपण आता भोजन करू, असं गोपाळांचं एकमेकाशी चाललेलं हे बोलणं आहे बरं का. आता इथे गाई म्हणजे काय, या गाई वळणं म्हणजे काय, आपण एका ठिकाणी बसणं म्हणजे काय आणि भोजन करायचं ते कोणतं, याचा परमार्थाच्या दृष्टीनं वेगळा विचार आहे. विठ्ठल विठ्ठल. तसं गाई वळणं, नुसत्या साध्या गाई जरी आपण व्यवहारातल्या वळल्या, गाईची सेवा जर केली तर त्याचा परिणाम खूप चांगला संत महात्म्यांनी सांगितलेला आहे बरं का. वळी ते जे गाई त्यासी फार लागे काही. तुकाराम महाराज म्हणतात, बाबा ज्याला गाई वळता येतात, जो गाई वळतो, गाईची सेवा करतो, त्याला परमार्थ म्हणून दुसरी फार साधना करावीच लागत नाही म्हणे. विठ्ठल विठ्ठल. चला वळू गाई, सगळे गोपाळ बोलायला लागले, आपण आता गाई वळून एका ठिकाणी बसून जेवण करू. आता हे गाई काय, वळणं काय, याचा विचार आपल्याला करायचा आहे बरं का. गाय गाय शब्दाला संस्कृतामध्ये गो शब्द आहे आणि गो शब्दाचा, ऐका, गो शब्दाचा एक गाय असा अर्थ जसा आहे तसा गो शब्दाचा दुसरा अर्थ इंद्रिय असा आहे बरं का. गाय म्हणजे इंद्रिय. आता इंद्रिय रूपी गाई आपल्या हातामध्ये आहे. <clears throat> ऐका कसं असतं बघा, एखादा मालक असतो, थोडंसं रूपक, पूर्ण रूपक सांगतो आपल्याला. एखादा मालक असतो, <clears throat> त्या मालकाला दूध पाहिजे असतं, मग दुधाकरता मालक गाई सांभाळतो. सांभाळलेल्या गाई चारायला नेणं <clears throat> मालकाला शक्य नसतं, म्हणून मालक गुराखी ठेवतो. त्या गुराख्याच्या हातात गाई देतो. गुराख्याला काय करायचं असतं, रानात गाई न्यायच्या, <clears throat> मालकाच्या गाई सकाळी घरून सोडायच्या, रानामध्ये न्यायच्या. रानात नेल्याच्या नंतर दुसऱ्याच्या रानात त्या गाईला जाऊ न देता <clears throat> मालकाच्या रानात नेऊन चारून आणायचं. संध्याकाळची वेळ झाली की घरी मालकाच्या परत आणायच्या गाई. गाई बांधायच्या, <clears throat> बांधलेल्या गाईची धार काढायची आणि दुधानं भरलेली कासंडी मालकाच्या हातात देऊन रिकाम्या हातानं गुराख्यानं परत जायचं तर चांगला गुराखी. विठ्ठल विठ्ठल. तसं जीवाच्या बद्दल जर आपण विचार करा, परमार्थाच्या दृष्टीनं आता विचार करा, मालकाच्या ठिकाणी परमात्मा आहे. परमात्म्याला सेवा नावाचं दूध पाहिजे होतं, त्याची कुठेतरी सेवा करावी, <clears throat> सेवेचं दूध त्याला पाहिजे होतं. मग सेवेचं दूध प्राप्त करून घेण्याकरता या परमात्म्याने 10 10 इंद्रियाच्या 11 मन नावाचं अंतरिंद्रिय अशा 11 गायी सांभाळल्या बरं का. 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, अंतःकरण अशा 11 11 गायी त्या परमात्म्याने सांभाळल्या. सांभाळलेल्या गायी चारायला नेणं <clears throat> त्या मालकाला जमना, म्हणून देवाने काय केले, गुराखी नेमला, त्याचं नाव आहे जीव. त्या जीव नावाच्या गुराख्याच्या हातामध्ये या सगळ्या गायी त्यानं देऊन टाकल्या. दिली इंद्रिये, हात, पाय, कान, डोळे, मुख सगळं दिलं त्याला. हे सगळं जीवाच्या हातात दिलं. आता जीवाचं काम काय, <clears throat> जीवानं त्या सगळ्या इंद्रियाच्या गायी घेऊन जायच्या, रानात न्यायच्या. रानात नेल्यानंतर दुसऱ्याच्या रानात गायला जाऊ द्यायचं नाही, <clears throat> मालकाच्या रानात न्यायचं. याचा अर्थ काय, इंद्रियाला संसाराच्या रानामध्ये पडू द्यायचं नाही, विषयाच्या रानामध्ये इंद्रियाला पडू द्यायचं नाही, परमात्म्याच्या सेवेच्या रानामध्ये नेऊन चारायचं आहे. विठ्ठल विठ्ठल.
डोळ्याला रूपाची आवड आहे ना, मग संसारातल्या रूपाकडे देवाला जाऊच द्यायचं नाही. मग हे मग त्याला काय सांगायचं? डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. कानाला शब्दाचं प्रेम आहे ना, मग संसारातला शब्द ऐकू द्यायचा नाही, त्याला देवाचे गुणानुवाद ऐक म्हणून सांगायचं. असा प्रकार करणं याला म्हणतात चारून आणणं. आणि त्या चारलेल्या सगळ्याच्या सगळ्या गाईला पुन्हा देवाकडे आणायचं. देवाकडं आणल्याच्या नंतर तृप्त झालेल्या त्या गाईची सेवारूपी धार काढायची आणि ती सेवा देवाला समर्पण करून रिकाम्या हाताने जीवानं राहायचं. विठ्ठल विठ्ठल. याचा अर्थ काय झाला? इंद्रिय म्हणजे गाई आहे. या गाईला वळायचं म्हणजे काय करायचं? अंतर्मुख करायचं, बाहेरमुख होऊ द्यायचं नाही. बहिर्मुख झाले की इंद्रिय सगळीच्या सगळे विषयाकडे धावत राहतात. अंतर्मुख झाले की आत बसलेल्या परमात्म्याला बघायला लागतात. म्हणून त्यांना अंतर्मुख करणं फार फार अवघड काम आहे बरं का. 10 10 11 11 इंद्रियाला अंतर्मुख करणं सोपी गोष्ट आहे का हो? एकाचे हे मज न घडे दमन, एकाचे हे मज न घडे दमन, अवघिने मुन राखो कैचे, अवघिने मुन राखो कैचे, एकाचे ही मज न घडे दमन, एकाचे ही मज न घडे दमन, अवघिने मुन राखो कैचे, अवघिने मुन राखो कैचे. हो, एकाचेही मज न घडे दमन. एकाही इंद्रियाचं दमन करणं जीवाला जमत नाही. अवघिने मौन राखो कैचे. मग सगळ्याच्या सगळ्या इंद्रियाचं दमन करावं हे कसं जमल बाबा? जमत नाही. पण त्याला परमार्थाला लागावं लागतं, संत सद्गुरूला शरण जावं लागतं. त्यांच्या मार्गदर्शनात परमार्थाची साधना साधक करायला लागला की बहिर्मुख होऊन धावणाऱ्या सगळ्या इंद्रियाला अंतर्मुख करणं सद्गुरूच्या कृपेनं जमतं. त्याच्याकरता सद्गुरूची कृपा मात्र अवश्य पाहिजे. सगळ्या इंद्रियरूपी गायींना आपण वळू, त्यांना एका ठिकाणी बसवू, त्यांना रानामध्ये संसाराच्या रानात इकडं तिकडं भटकून न देता एका परमात्म्याच्या चरणाजवळ आणू. तिथं त्यांना बसवल्याच्या नंतर आपण सुद्धा वाळवंटात स्वरूप स्थितीच्या एका भूमिकेवर बसू आणि स्वरूप स्थितीच्या भूमिकेवर आरूढ झाल्याच्या नंतर आपण सगळ्यांनी मिळून जे जेवण करायचंय ते जेवण सुद्धा साधन आहे. तुका म्हणे ब्रह्मरसे होय सरिसे भोजन. गोपाळाचं जे भोजन आहे ते ब्रह्मरसाचं. दोनच रस परमार्थात आहेत, एकाचं नाव आहे.